गेले कित्येक वर्ष ह्या क्षणाची शिवसैनिक असेल, मनसे असेल, सर्व पदाधिकारी असेल, सेनेतील सर्वच कार्यकर्ते हे म्हणजे डोळ्यात प्राण आणून वाट बघत होते. आज ती सगळ्या शिवसैनिकांची, मनसैनिकांची आज ती इच्छा पूर्ण झालेली आहे.
आणि आज जे घडलंय ते सरकारला महागात पडणार येत्या निवडणुकांमध्ये.
आजचा जो दिवस होता तो मराठीचा होता. माय मराठी, माय मराठीसाठी नुसते ठाकरेच नाही, हा ठाकरेंचाच महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र ठाकरेंचाच आहे.
आजचा जो क्षण आहे आणि आजच्या ज्या भावना आहेत हा शिवसैनिक मनसैनिक हा शब्दात व्यक्त करू शकत नाही आहे. कारण की हे खूप वर्षाचं स्वप्न होतं की बाबा हे दोन्ही ठाकरे बंधू असेल, हे जे आहेत ना हे शिवसेनेचे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, तर ते जे ना ते एकत्र आले तर एक इतिहास घडू शकतो.
ही फक्त ताकद दोन भावांची आहे, पूर्ण महाराष्ट्राची आहे आणि हे दोघं असे एकत्र राहावं हे फक्त आम्हाला वाटतं.
Worli Dome परिसरामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येत एकमेकांना साथ घातलेली आहे. एकत्र येणार, एकत्र राहण्यासाठीच आलेलो आहे असं जे Uddhav Thackeray यांनी वक्तव्य केलेलं आहे. आपल्याकडे दोन्ही कार्यकर्ते जे आहेत, दोन्ही बाजूचे, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ते आपल्या सोबत आहेत. आपण संवाद साधूया. अर्थातच प्रथम Raj Thackeray यांनी भाषण केलेलं, त्यामुळे आपण राज ठाकरेंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलूया. सर, आज जे भाषण झालेलं आहे त्यानंतर एकत्र येणार, एकत्र राहणार अशी जे वक्तव्य केले आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज भूतो ना भविष्य ती असा एक प्रोग्राम आज वरळी इकडे घडला. आज ठाकरे बंधू आज एकत्र आले, एकत्र त्यांनी स्टेज शेअर केला आणि आज जे घडलंय ते सरकारला महागात पडणार येत्या निवडणुकांमध्ये. आणि मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येणं हे फार आज काळाची गरज आहे. आणि मला असं वाटतंय की हे वादळ आता काय थांबणार नाही. आणि तुम्ही पाहिलं असेल, ठाकरे बंधू म्हणजे राजसाहेब, उद्धव साहेब, अमित साहेब, आदित्य साहेब आणि तेजस साहेब हे सर्व एका स्टेजवर आपल्याला दिसले. आणि येणाऱ्या काळात तुम्ही आज हा बदल नेहमी नक्कीच बघणार.
नक्कीच नक्कीच नक्कीच. मी तुमच्याकडे पण येतो. इथे शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील आहेत. काय म्हणाल, आज दोन्ही बंधू तुम्हाला एकत्र पाहायला मिळालेत. मी तर काहींना रडताना देखील पाहायला मिळाले, मला डोळ्यातून अश्रू होते.
भावनिक क्षण होतो. जय महाराष्ट्र. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून आम्ही बोलत आहोत. माननीय श्री शंकरनाना हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 30 वर्ष शिवसेनेचं काम करत आहेत. आजचा दिवस हा अक्षरशः दुग्ध शर्करा योग आहे. म्हणजे मनसे आणि शिवसैनिक, मुळातच मनसे आणि शिवसैनिक हे एकत्रच होते, एकच आहेत. आणि आजचा दिवस त्यांच्या दोघांसाठी पुढच्या भविष्यात ज्या ज्या गोष्टी घडणार आहेत त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज शिवसैनिकांना आणि खास करून मराठी माणसांना आज एवढा आनंद झालेला आहे की आजचा दिवस प्रामाणिकपणे सांगतो, गेले कित्येक वर्ष ह्या क्षणाची शिवसैनिक असेल, मनसे असेल, सर्व पदाधिकारी असेल, सेनेतील सर्वच कार्यकर्ते हे म्हणजे डोळ्यात प्राण आणून वाट बघत होते. आज ती सगळ्या शिवसैनिकांची, मनसैनिकांची आज ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि आजचा दिवस हा कोणत्याही भाषेला विरोध करण्यासाठी नव्हता, फक्त मराठी भाषेची अस्मिता जपण्यासाठी सगळेजण एकत्र आले आणि पुढील वाटचाली अशीच राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर तुमच्याकडे देखील पुन्हा येणार मी. सर, काय सांगाल, आज भावनिक जे वातावरण झालेलं, दोन्ही नेते जे आहेत, दोन्ही पक्षप्रमुख एकत्र आलेले आहेत, मराठीच्या मुद्द्यासाठी आलेले आहेत. अजून तरी कुठेतरी राजकीय जो प्रतिसाद आहे तो कुठेतरी इतका म्हणजे सरळ असं सांगितलं गेलेलं नाहीये, पण कुठून तरी तो एक इशारा सूचक इशारा दिलाय की आम्ही पुढे एकत्रच राहणार आहे. काय म्हणाल?
बघा, सर्वप्रथम तर हे दोन पक्षप्रमुख एकत्र नाही आलेत, हे दोन ठाकरे एकत्र आलेत. आणि राजकारण हे चालत राहतो, निवडणूक सगळे येत राहतात, राजकीय सगळे घडामोडी होत राहतात, परंतु आज मराठी माणूस एकवटलाय. मराठी माणूस एकत्र होऊन आज इथं जे जनसमुदाय तुम्ही बघताय ना, ते मराठी माणूस एकत्र झाला. हे कुठले कार्यकर्ते नाही, सगळे मराठी माणसं आहे. ज्या पद्धतीने मराठी भाषेला डिवचण्याचा प्रयत्न चालू आहे या महाराष्ट्रामध्ये, हिंदी भाषा सक्ती, मग कोणतरी तो केडिया नावाचा एक तो किडा बाहेर येतो, मराठी आणि गुजराती समाजामध्ये वाद लावायचा प्रयत्न करतो, तर अशा केडिया लोकांना नक्कीच उत्तर भेटणार आहे. मला आत्ता ऐकायला आलं की त्याची ऑफिस फुटली आहे, पण मी केडिया तुलाही सांगतोय की ज्या दिवशी माझ्यासमोर आलास ना, तर हा गुजराती तुला कानाखाली वाजवणार, कारण तू एवढा मोठा पाप केलाय या महाराष्ट्रात. जे लोक एकत्र होऊन राहत होते, मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, त्या लोकांमध्ये तू वाद लावायचा प्रयत्न केलाय फक्त स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी.
तुम्ही देखील गुजराती आहात आणि तुम्ही त्यांना सूचक इशारा देताय की
मी गुजराती आहे, हक्काने गुजराती आहे. 100% सूचक इशारा. या महाराष्ट्रानेच मला सगळे काय दिलेलं आहे. जे पैसा कमवतोय ना, हे महाराष्ट्रामधनं कमवतोय, या मुंबईमधनं कमवतोय. मान सन्मान हे जे प्रेम आहे ना, या महाराष्ट्राने दिलेलं आहे. तर मराठी भाषेचा सन्मान ठेवावाच लागणार. आणि मराठी भाषा जर तुम्हाला येत नसेल, माझी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, येत नसेल तर तुम्ही प्रेमाने सांगा मला मराठी येत नाही, मी मराठी भाषा शिकतोय. जर तुम्ही सांगणार मराठी काही भाड में, मराठी काही खड्डे में, मराठी काही तेल लेणे, तर नक्की तुमच्या कानाखाली पडणार.
नक्कीच नक्कीच मनसेचं जे खलखट्याक जे एक प्रकार असतो, आंदोलन असतो, तो नक्कीच त्यांच्या वक्तव्यातून दिसलेला आहे. काय सांगाल सर, शिवसेनेचे नेते आहात तुम्ही, पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात, कशा प्रकारे पुढे तुम्ही तुमची जी शिवसेना आहे ती मनसे बरोबर नेणार एकत्र?
आजचा जो दिवस होता तो मराठीचा होता. माय मराठी, माय मराठीसाठी नुसते ठाकरेच नाही, हा ठाकरेंचाच महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ठाकरेंचाच आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि Uddhav Thackeray यांचीच शिवसेना आहे आणि मनसे आणि Uddhav Thackeray हे एकत्रच आहेत.
फक्त त्यांनी आज सूचक विधान केलेलं आहे थोडंसं की आम्ही एकत्र राहू आणि भविष्यात ह्यांनी परत हिंदी विषय आणि मराठीला डिवचण्याचं काम केलं तर भविष्यात त्यांना खूप जड जाईल.
नक्कीच दोन्ही बंधू एकत्र जेव्हा आले, गले भेट करत होते, तेव्हा कसं काय वाटलं, तुमची भावना काय होती,
लय भावना भावना लय झाला.
काय होती भावना?
भावना चांगली आहे, आनंद आहे, आनंद वाटला आम्हाला सगळ्यांना, एकच जल्लोष आहे.
एकच जल्लोष झाला, एकच जल्लोष झाला. दोघा भावांनी, दोन्ही वाघांनी जेव्हा गळा भेट घेतली ना तर जल्लोष झाला.
शब्दात आपण जे आहे ना, ह्या आजचा जो क्षण आहे आणि आजच्या ज्या भावना आहेत हा शिवसैनिक मनसैनिक हा शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. कारण की हे खूप वर्षाचं स्वप्न होतं की बाबा हे दोन्ही ठाकरे बंधू असेल, हे जे आहेत ना हे शिवसेनेचे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, तर ते जे आहे ना ते एकत्र आले तर एक इतिहास घडू शकतो. आणि ह्याही आधी शिवसेनेने इतिहास घडवला ना, आणि ह्यानंतरही भविष्यात शिवसेनाच इतिहास घडवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की आता सगळे दोन्ही बंधू साथ घालतायत, तुम्ही देखील बॅनर घेऊन आहे, काय म्हणाल, काय तुमच्या मनातल्या भावना?
मला एवढंच म्हणायचं आहे, 18-20 वर्ष लागले राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांना एकत्र यायला. हे जे षडयंत्र होतं पूर्णपणे मिटवलेलं आहे. ह्या बॅनरचा मॅसेज सगळ्यांना सांगतोय की हा पूर्ण जेवढा हा साम्राज्य जमा झालेला मराठ्याचा तो सगळा सांगून देतोय. ही फक्त ताकद दोन भावांची आहे, पूर्ण महाराष्ट्राची आहे आणि हे दोघं असे एकत्र राहावं हे फक्त आम्हाला वाटतंय.
तुमचा पक्ष कोणता, तुम्ही कुणाला सपोर्ट करता, मनसे शिवसेना?
मी ॲक्च्युली शिवसेनेला सपोर्ट करतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे. पण आज जर आमच्या साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला की आपण एकत्र राहायला पाहिजे, तर आम्ही सगळे मिळून एकत्र राहायला तयार आहोत. आणि हे जे षडयंत्र चालू आहे मराठी अमराठी, ह्याला संपूर्ण फक्त ताकद ठाकरे बँडमध्येच आहे, बाकी कोणामध्ये नाही.
नक्कीच जो आता संपूर्ण परिसर आहे वरळीचा तो मराठीमय झालेला आहे आणि आपल्यासोबत मनसेचे अजून एक कार्यकर्ते जे आहेत ते आहेत, आपण तुमच्याकडे पण येऊया. काय सांगाल, तुमच्या मनातील भावना काय आहे मनसेचे कार्यकर्ते म्हणून शिवसेनेसोबत आज तुम्ही एकत्र आहात, दोन भावांना एकत्र पाहिलंय?
कसं असतंय <clears throat> आपण पाहत आले, जेव्हा दोन भावामध्ये फूट पडते तेव्हा तिसरे लोक आपला गैरफायदा घेत असतात. आणि मागील 20 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये हेच होत आलंय. दोघांच्या भांडणामध्ये सरळ सरळ बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीसांनी लचके तोडले महाराष्ट्राचे. पण आता जर पाहितलंय तर आज दोन ठाकरे बंधूंनी सांगितलं की आताच नव्हे मराठीसाठी, तर याही पुढे आम्ही एकत्र असू. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांमध्येही आज उत्साह पाहायला मिळाला. निश्चित मला स्वतःला खूप आनंद आहे.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, तुम्ही कोणत्या पक्षामधून सपोर्ट करता आणि कसं?
नाही, मी फक्त एक महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि मी फक्त महाराष्ट्रासाठी इथे आलेलो आहे.
वा कमा
मी कधीही आत्तापर्यंत राजसाहेबांची आणि उद्धव साहेबांची एकत्र एकही सभा मी कधी अटेंड केली नाही. ही माझी आयुष्यातली पहिली सभा आहे आणि मी एकच सांगेल की मनसे शिवसेना ह्या याच्यामध्येच दोन्ही एकत्र आले.
मग
मनसे शिवसेना म्हणजे मनसे आणि शिवसेना. आणि आज पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं असेल की पूर्ण मराठीचा हिंदी महासागर कसा इथे लोटला होता. आणि हीच जर सभा जर दादरला झाली असती तर अजून अजून तुम्ही एक प्रचंड जनसमुदाय आणि मराठीचा आवाज तुम्हाला पाहायला मिळाला असता.
नक्कीच एक न्यूट्रल मध्ये तुम्ही आलेला आहात, दोन्ही पक्षांच्या बाजूने नाही आहात. मग अशा वेळेला दोन बंधूंसाठी तुम्ही एकत्र येताना पाहिलं तेव्हा तुमच्या भावना काय होत्या?
हो, मला एक मराठी म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून मला म्हणजे खूप अत्यंत अभिमान झाला आणि मी चांगल्या नेत्यांचा नेहमीच फॉलोअर आहे. चांगल्या नेत्यांचा म्हणजे ते दुसऱ्या पक्षातले पण असो, पण आत्ता राजकारण इतक्या नीच थराला गेलेलं आहे की शेवटी मराठी माणसाचा एक मुद्दा जो आहे तो ह्या दोघां भावांनी अगदी जवळून आता उचलून धरलेला आहे आणि त्यासाठी निश्चितच मराठी माणसं महाराष्ट्रासाठी ते फायदेशीर होणार आहे.
दोन्ही बंधू राजकीयरित्या एकत्र आले पाहिजे का? एक मराठी माणूस म्हणून काय सांगाल?
नाही, का नाही? जर बीजेपी पहा एवढ्या पक्षांना फोडते, एवढ्या नेत्यांना फोडते, ईडी सीबीआय सगळं लावते आणि पक्ष फोडते, नेत्यांना फोडते, तर मराठीसाठी आणि मराठीच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हक्कासाठी जर दोन मराठी माणसे जर एकत्र येत असतील आणि पूर्ण मराठी जनसमुदाय जर त्यांना सपोर्ट करत असेल तर का नाही, का नाही? शेवटी शेवटी तुम्हाला सत्ताच हे पुढे जाण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक पाऊल ठरणार आहे.
नक्कीच. तर अशा प्रकारे मराठीचा आवाज जो आहे तो आज Worli Dome मध्ये घुमलेला आहे. दोन बंधू जे आहे ते एकत्र दिसले, दोन्ही पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत ते एकत्र आत गेलेले आणि एकत्र बाहेर येत आहेत आणि बाहेर येताना फक्त एकच त्यांच्या मनात आवाज आहे, तो म्हणजे मराठीचा आवाज. दोन्ही बंधूंनी साथ घातलेली आहे एकमेकांना, आता एकत्रच येणार, एकत्रच राहणार असं देखील म्हटलं जात आहे. तुम्ही कुठल्या पक्षातून सपोर्ट करण्यासाठी आलेलात?
आम्ही शिवसेनेचे आहोत, पण आज म्हणजे मराठी माणूस म्हणून इथं जमा झालेलो आहोत, पक्ष म्हणून नाहीये. आणि हा खूप आनंदाचा क्षण आहे आमच्या खरोखर. म्हणजे ते दोघं एकत्र आले ना, सर्वांना एवढं म्हणजे डोळे आमचे भरून आलेले पाण्याने, एवढा आम्हाला खूप आनंद.
नक्कीच. काकू भावनिक झालेत, काय सांगाल काकू?
खूप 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 बरं वाटलं, एवढं बरं वाटलं ना, दोन भाऊ संगाती आले ना, एवढा मराठी लोकांचा आज त्यांनी पुढाकार घेऊन त्यांची पण खूप मनापासून तळमळ होती साहेबांची, बाळासाहेब ठाकरेंची त्यांची तळमळ होती, आज आमच्या मनाची इच्छा पूर्ण झाली.
काय कसं नक्कीच. काय सांगाल, तुमच्या मनात काय आहे?
नक्कीच आम्ही सांगू का आपले मनसे शिवसेना पहिल्यापासून म्हणजे एकत्र येण्यासाठी सगळे तत्पर होतेच, पण आज खरं म्हणजे बाळासाहेबांना ही खरी मानवंदना मिळालेली आहे. त्याचं भरपूर.
बरोबर.
खरं तर हा आजचा दिवस हा मराठी माणसांसाठी खूप मोठा आहे, म्हणजे सोनेरी अक्षरात लिहिला जाईल असा आजचा दिवस आहे. कारण उद्धव साहेब आणि राजसाहेबांना एकत्र बघण्याची समस्त महाराष्ट्राची इच्छा होती. आज ती सर्व मराठी माणसांची आणि मराठीच नव्हे तर या परप्रांती सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात जे बाळासाहेबांना मानतात, हिंदू मुस्लिम सर्वांची इच्छा होती ती सर्व आज पूर्ण झालेली आहे. आणि आज सर्वांचे डोळे होते ती पाणावलेले होते तिथं त्यांना व्यासपीठावर बघताना. आज खरंच महा दिवस म्हणजे सोनेरी अक्षरात लिहिला जाईल असा हा दिवस आहे. आणि आता किती आले आणि किती गेले तरी हा महाराष्ट्राचा ठाकरे बँड कोणीही हरू म्हणजे हलू शकणार नाही, कारण ठाकरे हेच ब्रँड आहेत महाराष्ट्रामध्ये, बाकी सर्व यूज अँड थ्रो चायना.
नक्कीच नक्कीच सगळे भावनिक झालेले आहेत. मराठीचा मुद्दा जो आहे तो आता यापुढे मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही बंधू एकत्र येणार हेच दिसतंय. सोबतच हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांनी एक हाती घेतलेला आहे. त्यांनी स्वतःच्या भाषणाची सुरुवात देखील अशीच केली की तमाम हिंदू बंधूंनो आणि भगिनींनो, हिंदू भगिनींनो आणि मातांनो, अशीच त्यांनी सुरुवात केली भाषणाची. आणि ती जी सुरुवात आहे ती आता संपूर्ण हिंदू, हिंदुस्थान आणि मराठी, हिंदी नसणार आहे अशा प्रकारचे जे वक्तव्य आहे ते झालेलं आहे. अशाच घडामोडी जे आहेत, अशाच बातम्या ज्या आहेत, लोकांच्या काय भावनिक एक त्यांच्या मनामध्ये काय एक आसूड आलंय ते आपण सगळं काही याच प्लॅटफॉर्मवरती जाणून घेत असतो. दरम्यान असेच अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.